काय देऊ मुलाला?
काय पाहिजे बाळाला? अबी विहानला सकाळ सकाळी अभ्यास करायचा आहे बघा. या गरम गरम चपाती खायला.
हा, बनाना.
बनाना इथे सगळं तुम्हाला सांगते. काय झालंय? इकडे बघ. काय काय असं असं कोण करते येड्यासारखं? निघेल का हे? लॉक आहे, असं लॉक आहे ते निघेल का तुला? करून काढतोय. काय पाहिजे तुला? ह्यामध्ये नाहीये. हा, मी देते sir. You move back, move back. चला करा.
तू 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 तू
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सिया गेली स्कूलला, विहानचं खेळायचं चालू आहे. आणि जसं की मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आता लवकरच आपण फार्म हाऊसमध्ये सत्यनारायणची पूजा घालणार आहे. सो मम्मी पप्पा चाललेत सत्यनारायणच्या पूजेचं सामान आणायला, त्यांची गडबड तीच चालू आहे. आणि मला वाटते 10 तारखेला आपण घालणार आहे पूजा. सो अजून दिवसभर काय काय होते पाहण्यासाठी व्लॉग पूर्ण बघा. कपडेच कपडे.
तिथंच ठेव त्या साईडला घडाचं आहेत ना.
सिया आत्ता आली बघा स्कूलमधून आणि मामा गेला कुठे बाहेर. सियाला तेवढं घरी सोडला आणि बाहेरच्या बाहेर गेले दोघं आतुरण अजय.
मामा गेलाय. मामा गेल्यात, जरुरी कामाला गेल्या.
सिया बघ गाय किती आली, घे तुला दाखवते.
गाय बघा.
यो बाबा बाबा बाबा, एका हाताने उचललं मी सियाला.
अरे सियाला एका हाताने उचलला.
हा,
बापरे, बघ की किती काही आल्या.
स्ट्रॉंग आहे मम्मा, है ना?
गाय गाय का?
सियाची मम्मा स्ट्रॉंग आहे का?
Yes yes yes.
yes. ओ बस बस, आता मी पडली या धबा स्लायडिंग. विहान कुठे आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण विहान झोपलाय. आज आमच्या इकडे गाई किती आल्यात बघा, आणि सगळ्या लाल कलरच्या गाई आहेत. विहानचं आजचं करता जसं जसं मोठा व्हायला लागला तसं खूप रडायला लागलाय. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला कारण काहीच नसतं रडायचं.
हा, त्रास जास्त देतो.
समजा त्याला काही वस्तू नाही दिली किंवा कोणी घेतलं नाही बाहेर जाताना, काही पण कारण, म्हणजे इतकं रडायसारखं नसतंय, पण तो इतका रडतोय आणि त्यामध्ये तब्येत पण मग बारीक होत चालली आहे.
हा,
आधी कसं छान खेळायचा, हसायचा, त्यामुळे तब्येत चांगली होती छोटा असताना, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा असताना. तर आता जसं मोठा होईल तसं किरकिर जास्त करायला लागलाय तो, आणि त्यामुळे ना हेल्थवर परिणाम व्हायला लागलाय. मग त्याला आता झोपवून आले मी. मी मी सकाळी ही ही आगाऊ पोरगी सकाळी उठत नाही लवकर.
आम्ही शेतात नाही चाललो म्हणा, दवाखान्यात चालल्या. अरे चष्मा घालून जातो.
आणि कसं बसं पाठवलंय तिला आम्ही स्कूलला.
आणि रडाय शिकल्या म्हणजे तशी अभ्यास करते चांगला, अभ्यासमध्ये नंबर 1 आहे तुम्ही बघताय.
हां हां, स्कूलला आता कसं हां
पण सकाळी उठायला जरा थोडासा आळसपणा करायला लागला. नाही पहिलं कशी करायची, आणि एखाद्या दिवशी जर नाही सोडलं शाळेत तर रडायची, मला शाळेत का सोडणार.
सिनियर KGला.
आता कशी करत्या, आजच्या दिवस राहते ना, म्हणजे एक आठवड्यात ना 2 आठवड्यात ना अशी एखाद्या दिवशी म्हणते आता, पण नाही तसं मी म्हणते मी काय.
आणि ते पण काय म्हणते माहिती, मला बाहेर ब्रश करताना बोलते ना, आता पाऊस असतोय ना चालू, म्हणून मला जाऊ वाटत नाही, झोपू वाटते.
हा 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 हा, झोप झोप वाटतंय.
आणि सिनियर KGला पाऊस असो नाही तर काय असो, पहिलं वर्ष होतं त्यामुळे एक्साइटमेंट जास्त होती. मी उठवायच्या आधीच उठून बसायची आणि मग मी उठले कधी कधी मला सुद्धा उठवायची ती स्वतः येऊन, मम्मा उठ.
हा होय, हा हा, आता गंमत आमची उलटी झाल्या.
तर कमेंट आली होती एका ताईंची की तुमच्यात जे जास्वंदीची झाडं आहेत ना आमच्यात, आधी मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना समजतील, त्यांच्यासाठी दाखवते आधी. हां, हे बघा, ही सगळी जास्वंदीची झाडं इथून तिथंपर्यंत. आणि जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की खूप साऱ्या व्हरायटीचे आपल्यात जास्वंदीची झाडं आहेत. एका ताईंची कमेंट आली होती की आपल्यात जे जास्वंदीची खूप व्हरायटी आहे ना, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदीची झाडं आहेत, म्हणजे लाल आहे, गुलाबी आहे, पिवळा आहे, पांढरा आहे, ऑरेंज आहे आणि वरती अजून एक आहे लाल कलरचंच आणि असं गुफेदार आहे, त्याला लेयर्स आहेत भरपूर.
हा
तर असं खूप साऱ्या व्हरायटीचे आपल्याकडे जास्वंदीची झाडं आहेत. मम्मीनेच लावलेत, काही कांड्या आणून लावल्यात किंवा काही कलम म्हणजे कलम करून लावलेत आणि काही काही नर्सरीमधून रोपं आणून लावलेत.
हा, काही कलम कलम.
मग त्याला कमेंट आली होती की एवढी जी झाडं आहेत तेवढी छान आलेत आणि एकदम फुले आहेत मस्त, तर त्याला कोणतं खत वापरता? तर खत म्हटलं तर आता मम्मी तुम्हाला सांगेल, कारण झाडाचं डिपार्टमेंट मम्मी आणि अतुलकडे असते. तर खत आम्ही बाहेरून काय आणत नाही, सगळं घरामध्ये बनवते. कसं बनवते तुम्हाला मम्मी सांगते, सांगा.
खत माती जर वाळलेली असली आणि आपली जे बंब आहे आमचा त्यातली राख असते आणि राख जळणाची असते आपल्या, त्यामुळे राख झाडांना चांगली असते. आणि हे आपलं किचन वेस्ट, तर किचन वेस्ट पण आम्ही एवढासा जर कचरा असला ना तरी पण आमचा बाहेर जात नाही, दारात गाड्या आमच्या रोज येत्या.
बाहेर जात नाही, किचनचा पण जात नाही, म्हणजे ओला कचरा पण जात नाही, सुका कचरा पण जात नाही.
हां, आणि सुका पण जात नाही. हां हां हां.
सुका कचरा जो असतो तो चुलीत जातो, म्हणजे बंब आहे आपला तो, चूल नाही बंब आहे.
आणि झाडात वाळलेली माती तापलेली आणि हे आपलं किचन वेस्ट, तर तुम्हाला सांगितलंच की मी आता
मुलं
<laughs>
विहान उठलाय, त्याला झोपवून येते मी.
होते ना, तर चला जेवायला या गाईस. तर चला तुम्हाला एक सांगणार आहे किचन वेस्ट. आम्ही किचन वेस्ट जरा सुद्धा पालकचा हे असू दे, पालक असू दे, कचरा बाहेर पण टाकत नाही आली तरी किचन वेस्ट मध्ये. मम्मा आली बघ हसवायला. <laughs>
हां.
तर मम्मी काय करते, किचनचं वेस्ट जे काय भाजीपाला निवडलेला असो, चिरलेला असो, टोमॅटो, काकडी विकडी काहीही असो, किचनमधल्या सगळ्या भाजीपाल्यांचे जे वेस्ट असते ना ते एका जागेला साठवते.
हां.
आधी एक बकेट केली होती आमची, वेस्ट बकेट होती ती, आणि एक कॅन पण केलं होतं.
हां.
मग त्याच्यामध्ये टाकत राहायचे आणि त्याच्यावर आपण काय करायचं, माती टाकायची प्लस राख टाकायची.
आणि राख. हां.
मग हे सगळं टाकत राहायचं टाकत राहायचं आणि मग शेवटी नंतर काय होतं, खूप दिवसांनी ते जे हां, ते एकदम मातीत मिसळून जाते, एकदम मातीसारखं बनून जाते.
ते खत तयार बनायचं चांगलं. हां. हां.
भाजीपाल्याचं सगळं एकदम मऊ मातीमध्ये रूपांतर होते आणि मग ते खत आपण आपल्या झाडांना टाकतो आणि त्यामुळे म्हणजे घरचं खत असले त्यामध्ये कुठलंच रासायनिक काही नाही, केमिकल नाही, काही नाही. घरचं हे आपण टाकतो, त्यामुळे आपली झाडं पण एवढी छान येतात.
हां, आणि फुलं तर कायम भरलेले असतात माझ्या झाडांना.
प्रत्येक जास्वंदच नाही, शेवंती तर आता बघितलं असेल तुम्ही, मी खूपशा व्लॉगमध्ये दाखवलंय पण.
हां. आता वर. हां.
तर गाईस, आम्ही पिशव्याचा
रिसायकल. हां.
रिसायकल करतोय.
हां.
रिसायकल.
<laughs> तर आता तुम्हाला किचन वेस्ट मी काय निवडलेला कुठं कुठं टाकताय ते तुम्हाला दाखवते.
हां.
चला चला. इथं केळ्याच्या झाडात टाकलेलं आहे बघा. आता मी सकाळीच आपलं नाही, हे आता झाकायचं, हे आता झाकायचं.
हे असं का टाकलंय पण डब्यात टाक.
हे कसं असते, हे आता हे टाकलंय का नाही, हे अशी माती पसरून साईडला केलेली काय, ही माती पसरून साईडला अशी मऊ करायची आणि त्यानंतर हे किचन वेस्ट हे असं हे बघा, कोबी, फ्लावर, भोपळा, मिरची, टमाटर, वांगी, कारलं, वाटाणे शेंगा, सगळं कुठल्याही साली असू द्या, आणि त्याला मग असं झाकायचं.
वाटाण्याची.
हे बघा, हे असं म्हणजे काय होतंय, मच्छर पण होत नाहीत आणि हे खत होऊन जातंय. तर असं माझं
पण आपण ते ह्याच्यात ठेवतोय ना, तर असं उघड.
नाही, आता ती बंद केली ती, असं टेरेसवर होतं ना मधी, मग आता आपल्याला फार्म हाऊसला जायला लागतंय, मग तिकडचं टेरेसवरचं होत नाही, तर मग इथलीच माती मी खत म्हणून आपल्या टेरेसवर पण घेऊन जाते झाडांना टाकायला. ते आंब्याच्या झाडात जास्त साठवले ना, हे आता ही केळी जे इथं पण आधी टाकलं, हे बघा कसं झालं, हे आधी किचन वेस्टच टाकलेलं आहे. हे आता दिसते का तुम्हाला किचन वेस्ट? काहीच दिसत नाही, माती झालेली. तर असं आम्हाला म्हणजे रोजच्या रोज निवडलेलं नाही, रोजच्या रोज निवडायचं, टाकायचं, त्याच्यावर राख आणि माती झाकून टाकायचं. चला पाऊस आला.
<laughs>
या. तर असं आम्ही म्हणजे किचन वेस्टचा उपयोग आमच्या झाडांच्या खतात, म्हणजे झाडाला खत मिळतंय, दुसरा खत टाकायच लागत नाही. आणि खरं म्हणजे निसर्गाला निसर्गाची साथ पाहिजे. आपण जे केमिकल वापरतो ना ते नाहीच पाहिजे. आता केळीचं तुम्ही बघितलं, केळीला किती छान केळी आली ती.
आता आणि राहिलेले पण फेकून गेले.
हां, आता पिकल्या आणि आज आणि दुसऱ्याला दिल्या जरा अशा शेजारी तिथं. म्हणजे कसं होतं, आम्ही थोडं घरात खातोय ना, त्यामुळं थोडं घरात खायचं चालू आहे, थोडं द्यायचं चालू आहे. आता थोडं राहिलं, आता उद्या आणि देणार एक जणाला.
तर आता पुढच्या याला आणि 2 रोपं मोठे आलेले आहेत, ते पण आता तुम्हाला दाखवेल नंतर. तर असं आम्ही काय करतोय, झाडांना केमिकल न घालता जेवढं होईल तेवढं ऑर्गेनिक खत घालायचं आणि झाडांना जगवायचं. तर आंबे झाडं पण आले ते आमच्यात, कलमी लावलेले आहेत, म्हणजे कलम नर्सरीत आणून. तर 2 आंब्याची पण आले आहेत, आता बघूया त्याला कधी आंबं लागतात. आणि तिकडं पण आंबा, चिक्कू, पेरू, आपलं स्टार फ्रूट असे सगळ्या झाडांचं चालू आहे लावायचं. आता तिथं पण गेल्यावर तुम्हाला आता 2 महिने गेलं की तुम्हाला वेगवेगळी झाडं दिसणारच आहेत. आणि मग तुम्हाला सांगू आणि तिथं काय काय केलंय.
तिथं तर अजून मोठी जागा आहे, त्यामुळे जास्त झाड बसणार आहेत.
हां तेच की. आणि शेणखत, शेणखत पण मेनच आहे, हे झाडांना वापरायचं सगळ्यांनीच. म्हणजे आपण जे बाहेर फेकतो ना बाहेर, आणि निसर्ग खराबच होतोय आपला, म्हणजे निसर्गाचं वातावरण सगळं खराब होतंय.
आणि
तर त्यापेक्षा आपल्या झाडात जागा असली ना तर झाडांच्या बुडातच हां
खराब होता आणि वरतवर पण कचरा आणि तिथे पाणी झालं, फिश खातात आणि ते
फिश मरत्यात. हां तर आप टीचरने सांगितलंय सियाला.
टीचरनी सांगितले मला.
हां <laughs> मला सांगत होती सिया एक दिवशी की हां मम्मी आई बरोबर बोल.
छान छान.
तर असं जर केलं ना तुम्ही पण, म्हणजे जागा असली तर आपण जागेचा उपयोग असा करायचा, झाडांना पण होतंय आणि झाडांना खत पण होतंय आणि आपल्याला कचरा साठवून ठेवा, मग जावा वेळ काढून ते कचरा, गाडी आली की पळा, गाडीची वाट बघा, आणि चुकून गाडी गेली तर मग ते कचरा वास मारतो. त्यापेक्षा आपल्या झाडात जर आळं मोठं केलं ना आणि त्यात टाकलं की ते राख टाका आणि माती पसरा त्याच्यावर, तर ती होऊन झाकून जाते आणि कचरा पण खताच्या रूपात आपल्याला चांगलं खत मिळते आणि झाडं पण निरोगी राहतात आणि आपल्याला फळ पण विना केमिकलचं मिळतंय.
मला समजलं असेल की आपल्या ह्या झाडांमागचं राज काय आहे, <laughs> म्हणजे बहरलेल्या झाडांमागचं राज काय आहे. तर चला आता हा.
म्हणजे मम्माला माहिती आहे, पण अजून एकदा आईने शिकवलं.